सत्य, ठळक व निर्भीड SAKSHAM NEWS. जतसह परिसरातील बातम्या पाहण्यासाठी सक्षम न्यूजला सबस्क्राईब करा. प्रकाशराव जमदाडे यांनी आमदार विक्रम सावंत यांच्यावर केली जहरी टीका. तुबची बबलेश्वर योजनेबद्दलचा प्रकाशराव जमदाडे यांनी केला मोठा खुलासा. जत शहरामध्ये जिल्हा बँकेचे संचालक प्रकाशराव जमदाडे यांनी जनसंपर्क कार्यालय सुरू केले आहे. जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन माजी आमदार विलासराव जगताप यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक प्रकाशराव जमदाडे यांनी आमदार विक्रम सावंत यांच्यावर जाहीर टीका केली. ते म्हणाले की आमदार सावंत यांचा प्रशासनावर वचक नाही. चला तर मग पाहूया काय म्हणाले प्रकाशराव जमदाडे.
या तालुक्यातलं जे नेतृत्व आहे, त्या तालुक्याचं नेतृत्व करतोय, त्यांचा कुठं कमीपणा आहे की या तालुक्यातल्या लोकांना आपण न्याय देऊ शकत नाही, किंवा या लोकांच्या अधिकाऱ्यावरती आपला वचक नाही की अधिकाऱ्याला आपण चांगलं काम सांगू शकत नाही, अशा प्रकारची भूमिका त्यांची झालेली आहे. त्यांना काय झालं, 2021 पर्यंत त्यांना वाटलं की आता 10-15 वर्ष मला काय करून कॉम्प्युटर तयार होत नाही. 21ला इथं बँकेला पराभव झाला तर त्यांचं असं मत झालं, जमदाडे कॉन्ट्रॅक्टर आहे, हे कॉन्ट्रॅक्टर जर मला पाडू शकतोय तर मी सुद्धा कॉन्ट्रॅक्टर व्यवसाय केला पाहिजे. म्हणून त्याने आपला पीए आणि आपल्या पुतण्याला आता कॉन्ट्रॅक्टर केले. त्यामुळे जेवढं काम निघेल ते सगळे काम आता त्यांच्याकडे आहे. जगताप साहेबांच्या 5 वर्षाच्या कालखंडामध्ये एकही मुर्मीकरणाचं काम झालं नाही. फक्त मी तेवढे एक 2-2 लाखाची 5 कामं मुर्मीकरणाची केली होती, अन्यथा एकही मुर्मीकरणाचं काम साहेबांनी केलं नव्हतं. साहेबांनी जी कामं केली ती लोकांना गरजेचं असेल, कुठं सभा मंडप असू दे, कुठं कॉन्क्रीट रस्ता असू दे, कुठं पिकअप शेड असू दे, म्हणजे लोकांना जे उपयोगाचं आहे ते साहेबांनी करायचा प्रयत्न त्यावेळी केला होता. ते ह्यांचं त्यांचा उलटा आहे, पैसे कशात मिळते ते काम हे पहिलं करते. त्याच्यामुळे हा आपला तालुका आपण गेल्या वेळी आपल्या काही लोकांच्या काही आमच्या चुकीमुळं किंवा आपल्या सर्वांच्या काही थोड्याशा चुकीच्या भूमिकेमुळं आपला हा तालुका गेला 5-10 वर्ष पाठीमागे गेलाय हे म्हटलं तरी सुद्धा वावगं ठरणार नाही. त्याच्यामुळं आपण हे आता जाणलं पाहिजे की आपण चांगल्या विचाराच्या मागे कोण आहे, चांगलं काम कोण करतंय, कोणाला आपण बरोबर केलं पाहिजे, ही करण्याची भूमिका आपण ठेवली पाहिजे. वास्तविक पाहता 2019 साली विस्तारित योजनेचा विषय मांडला होता. निवडून जाहीरपणे मी सांगतो, या आमदाराने जर या विस्तारितसाठी पाठपुरावा केला असता तर आतापर्यंत पुढचं सुद्धा काम खरं चालू झालं असतं. परंतु त्यांना विस्तारितचं काही घेणं देणं नाही. गेल्या 10-15 वर्षांचं एकच म्हणणं आहे, तुबची बबलेश्वरचं पाणी, पावसाचं पाणी आलं की पाणी पुजायचं आहे, तुबची बबलेश्वरचं पाणी आहे. ज्यावेळी आम्ही जगताप साहेब त्यावेळी असताना जाहीसारखं गिरीश महाजन त्यावेळी जलसंपदा मंत्री होते, त्यावेळी त्यांच्या एका सचिवाने 19ला पत्र दिलंय की तुबची बबलेश्वर योजना ही कर्नाटक सरकारच्या शेतकऱ्यासाठी योजना आहे. ही योजना जुलैपासून ऑक्टोबर पर्यंत आहे. या योजनेतून आम्ही महाराष्ट्र सरकारला तुम्हाला पाणी देऊ शकत नाही. आम्ही नवीन कोट्टलगी योजना करतोय. जर ती योजना जर तुम्हाला पाणी महाराष्ट्राला पाहिजे असेल तर कोट्टलगी योजनेमध्ये तुमचा सहभाग नोंदवा, 60% कॉन्ट्रीब्युशन द्या, मग तुमचा विचार केला जाईल, असं कर्नाटकच्या पाटबंधारे खात्याच्या सचिवाचं महाराष्ट्र खात्याच्या सचिवाला पत्र आहे.
हे बऱ्याच वेळा आम्ही सांगितलंय ज्या ठिकाणी संधी मिळते त्या ठिकाणी, परंतु अजूनही ते विषय सोडून या तालुक्याला लोक झुलवत राहिली पाहिजेत, या लोक आपल्या मागे राहिली पाहिजेत, या लोकांना काही चांगलं मिळालं नाही पाहिजे, अशा प्रकारची भूमिका ही सध्या विद्यमान आमदारांच्या असल्यामुळे तसं बघायला गेलं तर विस्तारित योजना ही खरं विक्रम.